नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आज घेऊन आली आहे एक स्पेशल रेसिपी, उकडीचे मोदक. ह्याचा मी ऑलरेडी एक शॉर्ट टाकला होता, पण बऱ्याच लोकांनी एक फुल रेसिपीचा व्हिडिओ मागितला, त्यामुळे मी पुन्हा आता तुमच्यासाठी फुल रेसिपीचा व्हिडिओ बनवते आहे. तर ह्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तूप घेतलं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे खसखस. छान पद्धतीने खसखसला परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. आता मंडळी काय आहे ना की हा व्हिडिओ मला एकदाच करणं पॉसिबल झालं नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की गणपतीच्या पण खूप साऱ्या ऑर्डर होत्या उकडीच्या मोदकच्या, आणि असं होतं की मी कामाला लागली की भराभर तेच करून घेते आणि मला ते लक्षातच राहत नाही व्हिडिओ वगैरे काढायचं. त्यामुळे मी दोन वेगवेगळ्या पद्धतीने हा व्हिडिओ काढला आहे. दोन वेगवेगळ्या ऑर्डरच्या वेळेस एकदा सारण करतानाचा काढलेला आहे आणि एकदा मी ते उकड करतानाचा काढलेला आहे. बट तरी यातून तुम्हाला व्यवस्थित सारण आणि उकड कशी काढायची हे एकंदरीत समजून जाईल. चला तर आता आपले जे ड्रायफ्रूट्स आपण टाकले होते ते छान परतलेत. आता ड्रायफ्रूट्स छान परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये छान असं मस्तपैकी जो ओला खोबऱ्याचा किस आहे तो मी ॲड केला. आता बरेच जण खवून पण घालतात, पण माझ्या घरी शक्यतो माझ्या मिस्टरांना स्पेसिफिकली खवलेल्या नारळाचा जो किस आहे तो त्यांना नाही आवडत, त्यामुळे मग मी त्याला किसूनच ट्राय करते. तुम्ही खवून करणार असाल तर ते सुद्धा बेस्ट लागतात, पण तुमच्या चॉईसनुसार तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल की किसल्याने आणि खवल्याने काय फरक पडतो, तर हो, टेस्टमध्ये बराचसा फरक पडतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ते. आता छान पद्धतीने आता आपलं जे खोबरं आहे ते परतलं की त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहोत. सारण बनवायला तसं सोपं आहे. जर तुम्हाला वाटत असेल खोबरं परतताना की तूप कमी पडलं होतं तर तुम्ही वरून त्या टायमिंगला पुन्हा ॲड करू शकता लागेल तसं, पण सुरुवातीला अगोदर खूप टाकू नये, कारण खोबरं पण स्वतःचं ऑइल नंतरनं सोडतं. त्यामुळे अगोदर अंदाजा घ्यायचा. सुरुवातीला थोडंसं कमी ऑइल किंवा कमी तुपामध्ये तुम्हाला ते काय करायचं आहे परतायचं आहे, आणि त्यानंतर मग लागलं तर वरून तुम्ही आपलं साजूक तूप ॲड करू शकता. आता ह्याला ऑइलमध्ये करता येत नाही का, तर हो येईल, बट शक्यतो उकडीचे मोदक हे गावरान तुपातच करतात, ते छान लागतात त्यामुळे. आणि मी सुद्धा सजेस्ट करेल की तुम्ही साजूक तुपच त्यासाठी प्रेफर करावं. आता एकदा का सगळं खोबरं छान पद्धतीने परतून झालं की त्यानंतर मी मध्ये थोडीशी जागा केली आणि त्यानंतर थोडासा टेचलेला मी गूळ टाकला आहे. आता ही गुळाची ढेप असल्यामुळे त्याचे खूप जास्त बारीक तुकडे मी करत बसले नाही, मला जमतील तेवढेच केले, कारण काय होतं की कढई गरम आहे तर ते गरमीने व्यवस्थित गूळ मेल्ट होतो आणि तुम्ही ते करता करता थोडा सॉफ्ट झाला की चमच्याच्या हेल्पने त्याला कट करू शकता. जेव्हा तुम्ही गुळाची ढेप वगैरे आणता तर त्यावेळी तुम्ही जितकं त्याला खाली तोडायचा प्रयत्न कराल तर त्याने जास्त करून मेसच क्रिएट होतो. त्यापेक्षा मी जितके जमेल तितके मोठ्या प्रमाणात ते काढले. मग जर तुम्हाला तो टेचायचा नसेल तर तुम्ही व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने कापू शकता, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कसंही करू शकता. आता या स्टेजला तुम्हाला तोच गूळ वापरायचा आहे का, तर नाही, तुम्ही या ठिकाणी गूळ पावडर मिळते रेडीमेड, ती वापरू शकता, त्याने तुमचा ताण अजूनही कमी होईल. पण मी एक टीप देऊ इच्छिते, हा गूळ घातल्याने जे सारण बनतं ते जास्त टेस्टी आणि अजून एक म्हणजे ते असं जास्त चिकट बनत नाही. ज्यावेळेस तुम्ही जी गूळ पावडर यूज करतात त्याने फार स्टिकी बनतं ते तुमचं सारण जे आहे ते. तर बघा, म्हणजे तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जे सुटेबल असेल ते तुम्ही यूज करू शकतात. अशा पद्धतीने मी हे सारण बनवलं. शक्यतो मी काय करते की छोट्या साईजचे क्यूब्स यूज करते, पण आज माझ्याकडे नसल्यामुळे मग मी मोठा गूळ यूज केला. आणि बघा छान पद्धतीने मेल्ट होतो, कढई गरम आहे आणि सॉफ्ट झाला की तो चमच्याच्या हेल्पने आपल्याला बारीक करता येतो. आता जोपर्यंत तुम्ही तुमचं सारण परतताय तर ते परतूस तोपर्यंत सगळा गूळ हा आहे ना तो मेल्ट होऊन जाणार आहे. आता हे एका ऑर्डरचं सारण होतं माझ्या. <clears throat> आता मी तुम्हाला अजून एका ऑर्डरचं सारण दाखवणार आहे ज्याच्यामध्ये मी क्यूबवाला गूळ यूज केला होता. हे बघा, या पद्धतीने एकदम बारीक तुकडे होतात, कारण ऑलरेडी गूळच छोट्या छोट्या साईजच्या क्यूबमध्ये आणि इझिली तो फुटतो किंवा त्याचं जास्त त्या गुळाला पाणी सुटत नाही, त्यामुळे हा गूळ पण मी यूज करते. तर चला, हे दुसरं सारण होतं, ह्याच्यामध्ये आता आपण गूळ ॲड केलेला आहे. बेसिकली काय करायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे, त्यानंतरनं त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे खसखस, ती छान परतल्यानंतरनं ड्रायफ्रूट्स. आता ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम यूज करते, तुम्ही काजूसुद्धा यूज करू शकता. अशा पद्धतीने गूळ घालून आता सारण रेडी झाल्यानंतर ना त्यावर आपण मस्तपैकी अशी इलायची पावडर घालायची आणि झाकून ठेवायचं. आता तयारी करूयात आपण उकडची. आता हा तिसऱ्यांदा ऑर्डरच्या वेळेस मी उकडीचा व्हिडिओ घेतला, एका पॅचमध्ये मला काही घेणं झालं नाही. यासाठी अगोदर मी एका बाउलमध्ये एक पीठ काढून घेतलं आहे तांदळाचं कंप्लीट, तर ते मी साईडला एका प्लेटमध्ये ठेवलं आणि त्यानंतर ना कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी त्याच मापाने अर्धं पाणी आणि अर्धं दूध असं मेजरमेंट घेतलेलं आहे. मग फक्त अर्धं दूध आणि अर्धं पाणी असंच घ्यायचं का नाही, तुम्ही एक तेवढ्या वाटीभर पूर्ण पाणी घेऊ शकतात, पूर्ण दूधही घेऊ शकतात. मी दोन्ही हाफ हाफ यूज करते. त्यानंतर ना त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे मीठ, त्यानंतर ना साजूक तूप छान पद्धतीने हलवून घेतलं, त्याला छान उकळी येऊ दिली. आता उकळी आल्यानंतर ना आपण जे वाटीच्या प्रमाणामध्ये त्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून टाकलं होतं त्याच वाटीने आपण अगोदर पीठ मोजलेलं आहे, ते मी ऑलरेडी ताटात साईडला ठेवलं होतं. आता छान अशी उकळी आल्यानंतर ना आपण काय करूयात, हे पीठ यामध्ये ॲड करूयात. दूध छान गरम होऊ द्यायचं आहे आणि फक्त पाण्याचेही मोदक छान होतात, पण दूध टाकल्यामुळे त्याचा कलर अतिशय शुभ्र येतो आणि स्मेलसुद्धा खूप छान येतो आणि टेस्ट तर अप्रतिमच लागते. आणि फक्त दूध वापरायचं का, तर मला असं वाटतं की फक्त दूध वापरण्यापेक्षा पाणी आणि थोडंसं दुधाचं तुम्ही जर प्रपोर्शन हाफ हाफ ठेवलं तर त्याने तुमचं जी उकड आहे ती छान शिजते, कारण दूधपेक्षा पाण्यामध्ये लिक्विडिटी जास्त आहे तर ते बऱ्यापैकी त्याला मॉइश्चर द्यायला मदत करतं. आणि बरेच लोकं म्हणतात की उकड काढताना ते व्यवस्थित मिक्स होत नाही, तुम्ही बघितलं असेल मी फक्त ओबडधोबडच हलवलं आहे, मिक्स केलं आणि त्यावर झाकण मारून एक 10 मिनटं ठेवलं आहे. 10 मिनटांनंतर ना मी पुन्हा आता खाली काढून घेत आहे पीठ. तुम्ही अजूनही बघू शकता की काही पीठ तसंच आहे, काही लम्स तसेच आहे. तिथेच आपल्याला मिक्स करत बसायचं नाही आहे, ओबडधोबड तुम्ही थोडंसं हलवायचं आणि त्यानंतर 10 मिनिट गॅस बंद करून झाकण मारून ठेवायचं आहे. त्यानंतर ना उकड खाली घ्यायची. आता उकड खाली घेतल्यानंतर ती ऑलरेडी गरम आहे. आता तिच्यावर मी अगोदर थोडंसं तूप टाकते, हे तूप आपोआप आता त्यावर व्यवस्थित मेल्ट होईल आणि त्यानंतर ना आपण याला मळून घेणार आहोत. आता मळताना अगोदर काय करायचं, आपण जे पावभाजीला यूज करतो स्मॅशर ते यूज करा, कारण खूप गरम आहे, किंवा मग तुम्ही हातात बॅग्स वगैरे यूज करू शकतात. त्यानंतर ना पुन्हा थोडंसं तूप ॲड करून त्याला व्यवस्थित मळून घेतलं. आता ही जी उकड तुमची निघालेली आहे बघा, मी अशा पद्धतीने लाटूनसुद्धा पारी करू शकते. एकदम छान उकड निघालेली आहे. तुम्ही हाताने सुद्धा पुरणपोळीला करता तशी पारी करू शकतात. आता बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की मी मोल्डमध्ये मोदक करायला प्रेफर करते, कारण माझ्याकडे ऑर्डरचे मोदक जास्त असतात. मी पाऱ्या मला एकटीला ते पॉसिबल होत नाही, हेल्प करतात बाकी घरी पण मला मेंबर्स तर किंवा माझे फ्रेंड्स, तर त्याच्यामुळे मग मोल्डनी केलं तर सगळ्यांचे एकसारखे दिसतात, सुबक दिसतात, त्यामुळे मी ते प्रेफर करते. अदरवाईज तुम्ही घरी असाल तर पाऱ्या बनवून यूज करू शकतात. पाऱ्या बनवण्याच्या पण खूप साऱ्या टेक्निक्स इंटरनेटवर अवेलेबल आहे. हाताने तुम्ही लाटी बनवा किंवा लाटून बनवा आणि त्यानंतर ना हातानेच तुम्ही त्या पाऱ्या बनवा किंवा मग तुम्ही जे विस्कर आहे त्याच्यावरसुद्धा लाटी उलटी टाकून बनवू शकता. त्याच्या तुम्हाला खूप साऱ्या टेक्निक्स अवेलेबल आहे. तर आता मी माझ्या घरच्या गणपती बाप्पासाठी एक मोठासा असा मोदक रेडी केलेला होता, तर त्याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. अशा पद्धतीने पाऱ्या घेतल्या समान अंतरावर एकसारख्या आणि त्यानंतर दोन हात वेगवेगळ्या डायरेक्शननी फिरवत आहे मी बघा. या पद्धतीने मी एक छानसा मोदक रेडी केलेला आहे. सुबक दिसतोय हा मोदकसुद्धा. आता ह्याला मस्तपैकी आपण केशर लावूया आणि गार्निशिंग करूयात आणि त्यानंतर ना हा मोदक स्टीम करून आपल्याला बाप्पाला देता येईल. आता मोठा मोदक बाप्पासाठी बनवला होता, तर अद्वैतसुद्धा आता छोट्या मोदकची मागणी करतोय की मलासुद्धा हातानेच बनवून मोदक हवा आहे, तर त्यासाठी सुद्धा मी एक छोटासा मोदक बनवला आहे. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, त्यासाठी घरचे मोदक वेगळे बनत आहेत आणि अजून ऑर्डरचे मोदकही वेगळे बनत आहे. सो मी बाप्पासाठी आणि अद्वैतसाठी 2-3 मोदक फक्त हाताने बनवले. त्यानंतर ना बाकीचे आपल्या घरी आलेल्या लोकांसाठी आणि ऑर्डरचे मोदक मी मोल्डनेच बनवलेत. आता तुम्हाला सुरुवातीला पाऱ्या जमत नसेल तर तुम्ही मोल्डमध्ये बनवू शकता. हे आपले आहेत ऑर्डरचे मोदक, तुम्हाला दाखवते. मस्तपैकी स्टीम झालेले आहेत. आता एकदा का तुम्ही हे मोदक बनवले आणि स्टीमर अगोदर पाणी उकळून घ्यायचं कम्प्लिटली, त्यानंतर ना त्यात मोदक ठेवायचे आणि हे मोदक किमान एक 12 ते 15 मिनिट तुम्हाला स्टीम होऊ द्यायचे आहेत व्यवस्थित पद्धतीने. आणि अशा पद्धतीने तुमचे उकडीचे मोदक अगदी सहज सोप्या पद्धतीने रेडी होतील. उकड काढण्याची जी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ही पद्धत मी बऱ्याच टेस्ट आणि ट्रायलनंतरनं अचीव केलेली आहे. तुम्ही एकदा काढून बघा, नक्की पहिल्यांदा मोदक बनवणाऱ्या व्यक्तीलासुद्धा या पद्धतीने उकड काढल्यानंतरनं सुबक आणि रेखीव असे मोदक बनवता येतील. चला तर मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ मला कळवायला विसरू नका. तुमच्या आग्रहाखातर स्पेशली मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, अदरवाईज मी शॉर्ट्स तुमच्यासोबत शेअर केलाच होता, पण म्हटलं चला आता एक मोठा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. कसे वाटले मोदक मंडळी? हे होते आपले ऑर्डरचे मोदक. आज आता आपले लाडके बाप्पा चाललेले आहेत त्यांच्या घरी. सो ते जाण्या अगोदर त्यांचा जो आवडीचा पदार्थ आहे मोदक, हा सगळ्यांनाच त्यांना खाऊ घालायचा होता, त्यामुळे मोदकच्या ऑर्डर होत्या. आपल्यालाही घरी बाप्पांना मोदक द्यायचे होते, त्यामुळे आपल्या बाप्पासाठी पण मी मोदक हा रेडी केला मस्त असा. आज बाप्पा जातील पण खूप साऱ्या आठवणी देऊन जातील, पुढच्या वर्षी येण्याची आस लावून जातील. अशा पद्धतीने गणपती बाप्पा 10 दिवस आपल्यासोबत दिवस घालवून आता चाललेले आहेत त्यांच्या घरी जाण्यासाठी. सो आपण सगळे आपल्या लाडक्या बाप्पांना आता निरोप देऊयात. अशा पद्धतीने ऑर्डरचे माझे मोदकही रेडी झालेत.
बाप्पा तुम्हाला यावर्षी निरोप देत आहोत, पण पुढच्या वर्षी लवकर या आणि अशाच पद्धतीने आमच्या घरी विराजमान व्हा. चला तर मग आता या व्हिडिओचा एंड इथेच करूया. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.